या सभी देख सकते हैं इधर.
वाचलं मी ते आता, मला संदीपचा फोन येऊन गेला. हा, देऊ त्याला उत्तर देऊ आपण. फक्त थोडंसं एक 5, 10, 15 मिनिटं मला वेळ द्या.
10 सेकंड का हो जाए.
बोलिए, क्या हुआ है?
उन्होंने मेरे से उधार मांगा था, जिसको मैंने नकार दिया, तो इसके ऊपर से उनका वाद विवाद हुआ और उन्होंने चाकू निकाला और मेरे पे अटैक किया. 3 बार किया और मैं पीछे हो गया तो बच गया और इतने में भाग गए.
सर, बार मालकावर चाकू हल्ला झाला, काय म्हणाल? ही घटना काय आहे आणि आरोपी अटक आहे का?
काल रात्रीची घटना आहे. 10:30च्या सुमारास चोपडा पेट्रोल पंपाच्या समोर हॉटेल पंजाब नावाचं हॉटेल आहे. ते पुणे इंदोर हायवेवरती नगिना मशीदच्या बाजूला असलेलं हॉटेल आहे. त्या हॉटेलवरती हॉटेलचे जे मालक आहेत कुलजीत सिंग कांत हे बसलेले होते. तशी घटना ही 8-9ला एकदा हे जे आरोपी आहेत, या दोन आरोपींनी येऊन त्यांच्याकडे फुकट दारू मागितली होती. त्यांनी त्यास नकार दिल्यानंतर त्यांनी बाहेर जाऊन एक जणांनी त्यातल्या त्यांना दगड उचलला होता, पण त्यांनी ती घटनेची आमच्याकडे कोणत्याही प्रकारची तक्रार केली नाही किंवा तशी माहिती पण दिली नाही. काल रात्री त्यांनी परत 10:30च्या सुमारास ते परत आले. त्यांनी दारू मागितली, त्यांनी नकार दिला. नकार दिल्यानंतर परत मोटरसायकलवर जाऊन त्यांनी ती त्याच्यासोबत एक अंडा बुर्जीच्या गाडीवरून चाकू आहे ते कमरेत लपवून घेऊन आले आणि त्यांनी ते त्यांच्यावरती मारण्याचा प्रयत्न केला असता, पण त्यांनी स्वतःला वाचवत जो पहिला वार होता तो पाठीमागं सरकून त्यांनी तो चुकवला. त्याच्यानंतर पुन्हा दोन वेळा त्यांनी त्याच प्रकारचा अटेम्प्ट केला, त्यामुळे त्यांच्या गळ्यावरती जखम झाली. त्यानुसार एक्स्टॉर्शनची डिमांड आणि 307 जुना जो IPC आहे त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींना 10 ते 15 मिनिटांमध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहे. आरोपींना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयात आज हजर केले असता 4 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. तपास चालू आहे.